आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा एक कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
एकशे नव्वद पंच्याण्णव दोनशे दहा बारा पंधरा वीस पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास बावन्न पंचावन्न साठ बासष्ट पासष्ट सत्तर पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर ऐंशी
एक, वीस, एकतीस, एकावन्न, एकसष्ट, सत्तर, अठ्याहत्तर, टी
दोनशे ऐंशी रुपये टी मार्क.
टी एकशे नव्वद,
एकशे नव्वद पंच्याण्णव दोनशे दहा बारा पंधरा वीस पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास पंचावन्न साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर दोनशे ऐंशी दोनशे ऐंशी रुपये टी मार्क.
एक, वीस, एकतीस, पन्नास, एकसष्ट, एकाहत्तर, अठ्याहत्तर, टी किती?
एकशे चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद दोनशे एक दोन दोनशे दहा बारा पंधरा सोळा अठरा वीस पंचवीस दोनशे तीस बत्तीस पस्तीस दोनशे चाळीस दोनशे चाळीस रुपये एस मार्क.
साठ, नव्वद, एक, अकरा, सोळा, वीस, एकतीस, करा चाळीस, येस, पंच्याहत्तर, करा करा ऐंशी, एकशे अकरा, बावीस, छत्तीस, शेहेचाळीस,
पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर दोनशे ऐंशी जाहिरात. वीस एकवीस तीस पस्तीस चाळीस पंचावन्न एक दोनशे शेहेचाळीस अठ्ठेचाळीस पन्नास बावन्न पंचावन्न दोनशे साठ रुपये एस मार्क.
करा यस, यस,
पंचावन्न साठ बासष्ट पासष्ट सहासष्ट दोनशे सत्तर दोनशे सत्तर खाली व दोनशे दहा बारा पंधरा वीस बावीस पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी अठ्ठ्याऐंशी दोनशे नव्वद दोनशे नव्वद रुपये खाली.
एकसष्ट, करा सत्तर, खाली गाडी एक, दोन गेली, सव्वीस, पंचेचाळीस, पासष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, करा नव्वद, खाली एक, अकरा, एकवीस,
एक दोन दहा बारा पंधरा वीस बावीस पंचवीस तीस बत्तीस पस्तीस छत्तीस दोनशे चाळीस दोनशे चाळीस रुपये एस मार्क.
एकतीस, करा चाळीस, यस,
दोनशे दहा बारा पंधरा वीस पंचवीस तीस पस्तीस छत्तीस चाळीस पंचावन्न पन्नास साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर दोनशे पंच्याहत्तर शहात्तर अठ्ठ्याहत्तर दोनशे ऐंशी दोनशे ऐंशी रुपये जाहिरात.
एक, एकवीस, छत्तीस, पंचेचाळीस, साठ, पंच्याहत्तर, शहात्तर, जाहिरात, सत्तर, एक, अकरा, एकवीस, एकतीस, एकच
ऐंशी नव्वद दोनशे एक दोन दहा बारा पंधरा वीस पंचवीस तीस पस्तीस चाळीस पंचावन्न पन्नास पंचावन्न छप्पन अठ्ठावन्न साठ दोनशे एकसष्ट रुपये खाली पन्नास साठ सत्तर वीस तीस पस्तीस चाळीस पंचावन्न पन्नास दोनशे पन्नास रुपये यसमारशे दहा बारा पंधरा वीस तीस पस्तीस चाळीस पंचावन्न पन्नास पंचावन्न साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी एक
छप्पन, एकवीस, एक्केचाळीस, यस, एक, एकवीस, एक्केचाळीस, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, करा खाली,
दोनशे ऐंशी रुपये खाली. ऐंशी, शहाऐंशी, नव्वद.
शहाऐंशी. कपिल बोलायचं का?
दोनशे नव्वद रुपये टी मार्क.